प्रतिष्ठित व्यापारी शैलेश तोष्णीवाल यांची व्यापारी आघाडी भाजपा हिंगोली जिल्हा उपाध्यक्षपदी तर बाळू उफाड यांची भाजपा शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. शहरात 10 कोटी रुपयांच्या विविध विकास निधी कार्यक्रमाचं उद्घाटन आप्पास्वामी प्रवेशद्वार येथे झाले आहे आणि यावेळी भाजपचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी प्रतिष्ठित व्यापारी शैलेश तोष्णीवाल यांची व्यापारी आघाडी भाजपा हिंगोली जिल्हा उपाध्यक्षपदी निवड केली. आणि यावेळी ज्येष्ठ नेते के के शिंदे, दिनकरराव देशमुख, व्यापारी आघाडी भाजपा जिल्हा अध्यक्ष गिरीधर लाल तोष्णीवाल, नगरसेवक सतीश खाडे, अप्पासाहेब देशमुख, अमोल तिडके, दीपक फंटागळे, भाजपा तालुका अध्यक्ष हिम्मत राठोड, सभापती अशोक ठेंगल, विठ्ठल घोगरे, पुरुषोत्तम गडदे, कांतराव कोटकर, सूर्यभान ढेगळे, बाळू उफाड, अंकुश तिडके यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. MCN न्यूजशी बोलताना शैलेश तोष्णीवाल यांनी व्यापाऱ्यांच्या विविध अडचणींवर आणि समस्या सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे असे सांगितले. तर शहरातील नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे असे बाळू उफाड यांनी सांगितले आहे. Bharat Shinde, MCN news, Sengaon.